नमस्कार मंडळी, Jyoti Kitchen Stories तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण गव्हाच्या पिठापासून दोन वेगवेगळे स्नॅक्स बनवले आहेत. एक आहे गोड आणि एक आहे नमकीन. सर्वप्रथम आपण नमकीन स्नॅक बनवणार आहोत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. इथे मी एका परातीमध्ये 3 कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तुम्ही गव्हाच्या पिठाऐवजी मैदासुद्धा वापरू शकता. त्यानंतर यामध्ये आपण 1/3 कप रवा घालून घेतला आहे. 1 चमचा ओवा असा हातावरती चोळून घालून घ्यायचा आहे. त्यानंतर यामध्ये आपण 1 चमचा काळे तीळ घालून घेणार आहोत. तुमच्याकडे काळे तीळ नसतील तर तुम्ही पांढरे तीळ वापरू शकता. चवीनुसार यामध्ये मीठ घालून घ्यायचं आहे. इथे मी 1 चमचा कसुरी मेथी सुद्धा घातली होती. तुमच्याकडे असेल तर तुम्ही घालू शकता किंवा स्किपही करू शकता. त्यानंतर यामध्ये आपल्याला 1/4 कप तेल घालून घ्यायचं आहे. तेल अशा पद्धतीने चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. पिठामध्ये चांगलं तेल मिक्स झालं पाहिजे. हातामध्ये अशा पद्धतीने गोळा होतो का चेक करायचा आहे. त्यानंतर यामध्ये थोडं थोडं पाणी घालून आपल्याला पीठ चांगलं मळून घ्यायचं आहे. आपण इथे पुरीला जसं पीठ मळतो त्या पद्धतीने पण थोडंसं घट्टसर असं पीठ मळून घेणार आहोत. एकत्र जर तुम्हाला पीठ मळता येत नसेल तर तुम्ही थोडं थोडं करून घट्टसर असं पीठ मळून घेऊ शकता. इथे मी सर्व पीठ मळून घेतलेलं आहे. अशा पद्धतीने बघू शकता, मीडियम घट्ट असं पीठ मळून घेतलेलं आहे. आता रवा चांगला भिजण्यासाठी आपल्याला याला 15 मिनिटं झाकून रेस्ट करून घ्यायचं आहे. पीठ चांगलं मुरलं गेलं आहे. अशा पद्धतीने आपण आता थोडंसं मळून याचे गोळे करून घेणार आहोत. एक गोळा घेऊन त्यावरती थोडंसं पीठ घालून अशा पद्धतीने लाटून घ्यायचं आहे. चपातीपेक्षा थोडंसं जाडसर असं मी इथे लाटून घेणार आहे. बघू शकता एवढी जाडी मी ठेवलेली आहे. त्यानंतर इथे मी एका औषधाच्या बॉटलचं टोपण घेतलेलं आहे. तुम्ही कोणत्याही बॉटलचं टोपण घेऊ शकता. इथे मी बॉटलचं टोपण स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. त्यानंतर अशा पद्धतीने याचे शेप्स कट करून घ्यायचे आहेत. काजूच्या आकाराचे शेप मी इथे कट करून घेणार आहे. त्यानंतर इथे एक गोळा घेऊन मी चपाती एवढा पातळ लाटून घेतलेला आहे. बघू शकता अशा जाडीचा. त्यानंतर चाकूने याला अशा पद्धतीने स्ट्रिप्स कट करून घ्यायचे आहेत. त्यानंतर आपण याला ट्रायंगल शेप देऊन घेणार आहोत. खूप इझिली आणि पटकन होणारा असा स्नॅक्स आहे, त्यामुळे तुम्ही घरात एकदा नक्की ट्राय करून बघा. आता सर्व शेप मी इथे कट करून घेतलेले आहेत आणि सर्व प्लेटमध्ये आपल्याला काढून घ्यायचे आहेत अशा पद्धतीने. इथे मीडियम गॅसवरती मी तेल गरम करून घेतलेलं आहे. तेल चांगलं गरम झाल्यानंतर यामध्ये आपल्याला हे स्नॅक्स तळून घ्यायचे आहेत.
इथे मीडियम हीटवरतीच आपल्याला हे स्नॅक्स तळून घ्यायचे आहेत. लो हीटवरती जर तळलं गेलं तर हे आपले स्नॅक्स मऊ पडू शकतात. तळण्यासाठी याला जास्त वेळ लागत नाही, त्यामुळे याला मीडियम हीटवरतीच आपल्याला तळून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने बघू शकता. इथे आता याला चांगला कलर आलेला आहे आणि तेलातल्या बुडबुड्याही कमी झालेल्या आहेत. आता हे स्नॅक्स आपले तळून झालेले आहेत, काढून घेऊया. हवाबंद डब्यामध्ये महिनाभर टिकणारा असा स्नॅक्स आहे आणि पटकन तयार होतो. उन्हाळ्याच्या सुट्ट्या लागतील मुलांना तर मधल्या वेळेमध्ये खाण्यासाठी त्यांना हे स्नॅक्स तुम्ही बनवून ठेवू शकता. आता आपण गव्हाच्या पिठापासून बिस्किट्स बनवणार आहोत. चला तर रेसिपी बघूया. इथे एका बाउलमध्ये मी अर्धा कप दही घेतली आहे. त्यामध्ये आता 1 कप मी साखर घालून घेणार आहे. दही आणि साखर चांगली मिक्स करून घ्यायची आहे. दही आपल्याला इथे फ्रेश वापरायचे आहे. आंबट दही जर वापरली तर आपली बिस्किटची टेस्ट बदलू शकते. इथे सर्व मिश्रण मिक्स करून साईडला ठेवून द्यायचं आहे. त्यानंतर एका परातीमध्ये आपण 2 कप गव्हाचं पीठ घेणार आहोत. त्यामध्ये आपल्याला 4 चमचे रवा घालून घ्यायचा आहे. रव्यामुळे बिस्किट चांगले कुरकुरीत होतात. 1 चमचा इथे तीळ घालून घ्यायचे आहेत. त्यानंतर यामध्ये 1/3 कप desiccated कोकोनट घालून घ्यायचं आहे. चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि 1/4 कप आपण तूप घालून घेणार आहोत. तूप चांगलं यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे पिठामध्ये. त्यानंतर पिठाचा असा गोळा होतो का चेक करायचा आहे आणि आपण जे मिश्रण बनवलं होतं साखर आणि दहीचं ते यामध्ये थोडं थोडं घालून आपल्याला पीठ चांगलं घट्टसर असं मळून घ्यायचं आहे. पीठ मळत असताना तुम्ही काळजी घ्या की आपल्याला दही आणि साखरेचं मिश्रण थोडं थोडं करून घालायचं आहे. एकदम जर आपण यामध्ये मिश्रण घातलं तर पीठ पातळ होऊ शकतं, त्यामुळे थोडं थोडं करून दही आणि साखर याचं मिश्रण घालून मी इथे पीठ चांगलं घट्टसर असं मळून घेणार आहे. पीठ एकत्र मळता येत नव्हतं, त्यामुळे असे गोळे करून मी पीठ मळून घेतलं आहे. पीठ मळून झाल्यानंतर माझं 2 चमचे इतकं मिश्रण उरलं होतं, त्यामध्ये आपण थोडंसं दही घालून आपण ते खाऊ शकतो. अशा पद्धतीने मी इथे पीठ चांगलं मळून घेतलेलं आहे. असे 4 याचे गोळे करून घेतलेले आहेत. आता त्यातला एक गोळा घेऊन आपण त्याला असं पद्धतीने मळून थोडंसं राऊंड शेपमध्ये करून घेणार आहोत. कोणत्याही प्रकारचे शेप देऊन इथे बिस्किट बनवू शकता. अशा पद्धतीने मी इथे आकार देऊन घेतलेला आहे. आता सर्व पिठाचे गोळे मी अशा पद्धतीने करून घेणार आहे आणि एका चॉपिंग बोर्डवरती ठेवून याला चाकूच्या साहाय्याने अशा पद्धतीने कट करून घ्यायचं आहे. अर्धा इंचाच्या अंतरावर आपल्याला हे बिस्किट कट करून घ्यायचे आहेत. जास्त पातळ जर आपण कट केलं तर तळताना ते तुटू शकतात, त्यामुळे अर्धा इंचाच्या अंतरावरतीच आपल्याला बिस्किट कट करून घ्यायचे आहेत. हाताच्या साहाय्याने आपल्याला बिस्किटना अशा पद्धतीने शेप देऊन घ्यायचा आहे.
इथे मी सर्व बिस्किट कट करून घेतलेले आहेत. आता गॅसवरती मीडियम फ्लेमवरती आपल्याला तेल गरम करून घ्यायचं आहे. इथे आपलं तेल गरम झालेलं आहे. यामध्ये आता आपण बिस्किट घालून घेणार आहोत. गॅसची फ्लेम मीडियमच ठेवायची आहे. लो फ्लेमवरती आपल्याला बिस्किट तळायचे नाही आहेत. पहिल्यांदा जर आपण लो फ्लेमवरती बिस्किट तळले तर बिस्किट तुटू शकतात. पहिल्यांदा गॅस थोडासा मीडियम करायचा, बिस्किट घालून घ्यायचे, एकदा परतून घेऊन मग पुन्हा तुम्ही गॅस लो करू शकता. अशा छोट्या चमच्याच्या साहाय्याने बिस्किट तुम्ही परतून घ्यायचे आहेत. हे बिस्किट खायला अतिशय टेस्टी आणि कुरकुरीत असे लागतात, एकदम मार्केटसारखे. अशा पद्धतीने मी चमच्याच्या साहाय्याने बिस्किट सर्व परतून घेणार आहे आणि चांगले फ्राय करून घ्यायचे आहेत. इथे सर्व बिस्किट आपले फ्राय झालेले आहेत. बघू शकता तुम्ही यांना किती छान कलर आलेला आहे. गव्हाच्या पिठामुळे थोडासा डार्क कलर येतो. आता इथे आपले बिस्किट तयार झालेले आहेत, काढून घेऊया. कुरकुरीत आणि कुसकुशीत असे बिस्किट तयार झालेले आहेत. थंड करून आपण यांना आता सर्व करून घेणार आहोत. अशाच नवनवीन रेसिपीजसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.